अर्धापूर शहर व तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने कुमारी दामिनीताई दादाराव ढगे पाटील यांचा भव्य सत्कार. पिंपळगाव महादेव ते अर्धापूर शहरापर्यंत भव्य मोटरसायकल रॅली. अखिल भारतीय किसान काँग्रेसच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी इंजिनियर कुमारी दामिनीताई दादाराव पाटील ढगे यांची निवड झाल्याबद्दल दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोजी अर्धापूर तालुक्यातील पिंपळगाव महादेव येथून भव्य मोटरसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. ही रॅली भोकर फाटा सत्य गणपती होत अर्धापूर शहरात मातोश्री मंगल कार्यालय येथे फटाक्यांची आतिषबाजी करत या रॅलीची सांगता करण्यात आली. तसेच अर्धापूर शहर व तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने इंजिनियर कुमारी दामिनीताई दादाराव पाटील ढगे यांचा भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी असंख्य कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. उपस्थित असलेले अर्धापूर शहर व तालुका काँग्रेस कमिटी पदाधिकारी, कार्यकर्ते यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
मंचावरील सर्व उपस्थित मंडळी, तसेच येथे उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी, काँग्रेसचे कार्यकर्ते आणि पत्रकार बांधव आणि उपस्थित बंधू भगिनींनो, मी आपण कमी वेळात येथे माझ्या स्वागतासाठी या जागी कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांची आभारी आहे. आणि पक्षाने जे माझ्यावर जिम्मेदारी सोपवली आहे, त्यांनी माझ्यावर एक विश्वास दाखवला आहे, त्यांच्या विश्वासाला मी कुठल्याही प्रकारचा तडा जाऊ देणार नाही. मी शेतकऱ्यांच्या हक्कासाठी, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सदैव तत्पर राहील. आज आपण बघतोय मी पण एक शेतकरी कुटुंबातील आहे, त्यामुळे मला शेतकऱ्यांच्या समस्याची जाणीव आहे आणि आज शेतकऱ्यांना अनेक समस्याला सामोरे जावं लागत आहे. जसं की त्यांचं आपण बघतोय पिकाला भाव नाही. आज आपल्या ऊसासाठी मोर्चे होत आहेत, ऊसाला देखील भाव नाहीये. तसंच आपले सोयाबीन भाव नाही आणि त्यामध्येच त्यांनी एक लाडकी बहीण योजना आली आहे, जे ते बहिणीला देत आहेत, परंतु आपल्याकडून त्यांनी म्हणजे आपल्या पिकाला भाव नाहीये, कशालाच नाहीये. आज आपण चंद्रपूर येथील फॉर्मेल एज्युकेशन सोसायटी येथील शाळा देखील त्यांनी अदानी फाउंडेशनला विकली आहे. म्हणजे त्यांनी आपल्या महाराष्ट्रातील जे शाळा असतील किंवा महाराष्ट्रातील जे काही गोष्टी असतील, उद्योगधंदे, ते गुजरातमध्ये नेत आहेत आणि मत मागायला आपल्या महाराष्ट्रामध्ये येत आहेत. तर आपल्याला सगळ्यांना मिळून येथे आपल्या भोकरमध्ये काँग्रेसला आणायचंच आहे. आता इथेच उपस्थित आपले तिरुपती दादा आहेत, मी आहे एक आपल्या भोकर विधानसभेमधून इच्छुक उमेदवारी मागितली आहे आणि आमच्यासोबत इतर 12 जण आहेत ज्यांनी इच्छुक उमेदवारी मागितली आहे. तर उमेदवारी कोणालाही मिळो, आपण सर्वांनी येथे काँग्रेस पक्षालाच निवडून आणायचं आहे. कोणीही कोणत्याही कोणाचे कार्यकर्ते असतील, त्यांनी नाराजी न व्यक्त करता आपण सर्वांनी सहकार्याने एकत्र येऊन इथून काँग्रेसलाच निवडून आणू. येथील आमदार तर भूमिपुत्रच व्हायला पाहिजे. एवढंच बोलून मी माझे भाषण थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनापासून आभार मानतो. तसेच जे त्यांची निवड झाली महाराष्ट्र किसान उपाध्यक्षपदी, त्या निमित्तानं आमच्या काँग्रेसच्या याच्यामध्ये एक प्रकारचा जिल्ह्यामध्ये माहोल झाला. याचा फायदा आपल्या तालुक्यात नसून, आपल्या मतदारसंघात नसून पूर्ण जिल्ह्यामध्ये एका महिलेला चांगलं प्राधान्य दिलं, त्याबद्दल मी त्यांचे, आमच्या नानाभाऊ पटोले यांचे मी आभार मानतो. कालच आपल्या तालुक्यामध्ये पत्रकार परिषद झाली. त्या पत्रकार परिषदेमध्ये काही माणसाने काम केल्याबद्दल त्यांना नाना पटोलेंनी जिल्हा अध्यक्षाला कळविलं, त्यांनी त्यांना पक्षातून काढून टाकलं. तो संदेश मीडियाच्या द्वारे पूर्ण घराघरात पोहोचला, तरी सर्वांचं मी आभार मानतो. तसेच दामिनी ताईला जर समजा नानाभाऊ पटोलेने जशी उपाध्यक्षपदी निवड केली, तशीच त्यांची जर भोकर मतदारसंघामध्ये आमदारपदी जर निवड केली तर त्याच्या पाठीमागं त्या बसलेल्या माणसाच्या भरोश्यावर मी शब्द देतो की सर्व एका एका घराघरात जाऊन आपण जो उपक्रम घरोघरात पोहोचून आपली पंजा निशाणी 40 वर्षापासून आपल्या भोकर मतदारसंघात आहे, तर ह्या मतदारसंघामध्ये आतापर्यंत काँग्रेसचाच माणूस निवडून आलेला आहे. जरी दुसरा आला तरी आपल्या ज्याच्यातला राष्ट्रवादी हो, काँग्रेस हो, काँग्रेस दुसरी जागा आलेली नाही, तरी काँग्रेस विजय होईल अशी मी अपेक्षा बाळगितो आणि माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खेद वाटतंय, राज्याचं नेतृत्व या माणसाला दिलं. आज हे माणूस अर्धापूर मुदखेड भोकर, अर्धापूर मुदखेड भोकर, झापूक झुपूक झापूक झुपूक इथं. पण अशोकराव, तुमचा गोलीगत पराभव या ठिकाणी जनता करणार. हे तुम्हाला आता या जनतेचा रोष हे कधीच परवडणार नाही, तुम्हाला ही जनता कधी माफ करणार नाही. या ठिकाणी जनतेने निश्चय केलाय काँग्रेस सोबत राहायचं, काँग्रेसची जागा या ठिकाणी येईल आणि आदरणीय पटोले साहेब आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस ज्यांना उमेदवारी देतील त्यांच्यासोबत आपण आपली ताकद या ठिकाणी लावू. त्यामध्ये आज या ठिकाणी दोन जण आहेत, पप्पू पाटील आहेत, दामिनी ताई आहेत. या दोघांचंही काम आहे. दामिनी ताईंनी सामाजिक काम केलंय, सगळ्या गोष्टीचा या ठिकाणी मोठा उल्लेख आहे. या ठिकाणचा प्रत्येक कार्यकर्ता हा समाजासाठी थोडं आपलं योगदान देणार आहे आणि प्रत्येकाने म्हणूनच समाजात एक प्रतिष्ठा कार्यकर्त्याची, हे दलाल किंवा मलिदावाले लोक नाहीत आपण. या ठिकाणी मी सर्वांचं मनपूर्वक
एक सगळ्याची क्षमा मागून जे मी एक गोष्ट बोलता बोलता राहिलो की विशेष करून आपल्या आज इथे प्रवेश करणारे लोणचे विद्यमान उपसरपंच असतील, त्यांचे सगळे सहकारी असतील, त्यांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, पक्षात स्वागत करतो.
परिस्थिती अशी आहे की काँग्रेसमध्ये आज सगळे लाभार्थी जेवढे आहेत, जेवढे स्वार्थासाठी आहेत, ज्याला चार पैशाची अपेक्षा आहे, सगळे भाजपमध्ये निघून चालले. पण हे वाघासारखे सगळेजण आहेत, ते विचारधारेला, पक्षाला, डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानाला मानणारे सगळेजण आहेत. म्हणून ते आज आपल्या काँग्रेस पक्षात आले, त्याबद्दल मी त्या सगळ्याचे विशेष करून मनपूर्वक आभार पक्षाच्या वतीनं मानतो.
हा, जाऊ दे, जाऊ दे.
दादा, मागे मागे दादा, थोडा समोर या, समोर या. थोडा थांबा थोडा. हा, जाऊ द्या. घोषणा द्या. पुढे जाऊ नका.